सध्या श्रावण चालू आहे, त्यामुळे घराघरामध्ये pujavidhi तसेच पारायण, पोथी वाचन असे बरेच प्रकार चालतात आणि यानंतरही गौरी गणपती येतात, दसरा दिवाळी येतं, अशा वेगवेगळ्या पूजेंसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची असते तो साजूक तुपाचा दिवा, फुलवात. तर ही फुलवात अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी बनवायची आणि त्यापासनं अगदी साजूक तुपातले सुवासिक असे फुलवातीचे दिवे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही हे दिवे, ही फुलवात एकदा बनवून ठेवली की 2 महिने देखील वापरू शकता, ज्याने आपलं काम अगदी सोपं होईल. पूजेच्या वेळेस जास्त उठबस होणार नाही आणि याबरोबरच पुढचे 2 व्हिडिओ देखील अगदी उपयोगी आहेत, त्यामुळे सगळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. तर या फुलवातींचे दिवे बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे शुद्ध गाईचं तूप घेतलं आहे, घरी बनवलेलंच घेतलेलं आहे, त्यामुळे बिलकुल भेसळ नाही आणि अगदी शुद्ध आहे. गाईचंच वापरायचं कारण पूजेसाठी गाईचं तूपच योग्य असतं. पण आपण पूर्ण जर शुद्ध गाईचंच तूप वापरलं तर ते दिवे बाहेर ठेवल्यानंतर पगळू शकतात, कारण ते जास्त सॉलिड नसतं, घट्ट नसतं. त्यामुळे मी यामध्ये घट्टपणा येण्यासाठी थोडंसं वनस्पती किंवा डालडा तूप हे टाकणार आहे. विकतचे जे दिवे असतात त्यामध्ये वॅक्स वापरलेलं असतं, म्हणजे मेणबत्तीचं जे मेण असतं ते वितळवून टाकलेलं असतं. तर आता हे आपण साईडला ठेवू आणि आपण इथे हा कापूस घेतला आहे. सर्वप्रथम आपण फुलवात बनवून घेऊ, मग तुपाकडे पुन्हा येऊ. तर जितकी मोठी हवी तितकी या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अंगठ्याने माप घ्यायचं आणि ही जी सर्व टोकं आहे ती सर्व टोकं या पद्धतीने एकत्र करायची आणि पिळून घ्यायची. पण हाताला गुळगुळीत लागतं, कापूसही हातातनं सटकला जातो. त्यासाठी ही ट्रिक आहे की रांगोळी घ्यायची आणि ती हाताला लावून घ्यायची, म्हणजे अगदी मस्त कडक अशी वात वळल्या जाते. तर आता ही टोक जे आहे ते विकतच्या वातीसारखं इतकं जाड होत नाही, तर त्यासाठी पुन्हा थोडासा कापूस घ्यायचा, पुन्हा रांगोळीमध्ये बोट बुडवून घ्यायचं आणि हे अगदी मस्त असं पिळून घ्यायचं. अगदी कडक आणि जाड अशी आपली ही वात होते, लवकर विझल्या जात नाही. अगदी छान अशी ही फुलवात आपली अगदी झटपट बनून तयार होते. अगदी बोलता बोलता तुम्ही कुणाशी बोलत असताना, गप्पा मारत असताना, TV बघत असताना तुम्ही या फुलवाती रिकाम्या वेळेमध्ये अगदी बनवून ठेवायच्या, म्हणजे आपली घाईच्या वेळेस, पूजेच्या वेळेस आपली गडबड उडत नाही, धांदल उडत नाही. तुम्ही या फुलवाती विकत देखील आणून ठेवू शकता आणि त्यामध्ये पुढे दाखवल्याप्रमाणे कशा सेट करून ठेवायच्या ते बघूया. तर इथे मी अगदी झटपट, तुम्ही फोन स्पीकरवर लावून कुणाशी बोलता बोलता देखील अगदी 10-15 मिनिटात भरपूर अशा वाती तयार होतात. याच पद्धतीने मी सगळ्या वाती बनवून घेतल्या आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त याचं टोक हार्ड झालेलं आहे, अगदी मस्त या वाती सेट झाल्या आहे. आता यांना सुवासिक आणि मस्त विकतच्या सारख्या बनवण्यासाठी इथे मी एक एक चमचा दूध घेतला आहे दोन्ही वाट्यांमध्ये आणि रंगासाठी तुम्ही अष्टगंध वापरू शकता, कुंकू आणि हळद वापरू शकता.
मी एका याच्यामध्ये हळद टाकली आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये अष्टगंध टाकला आहे. या पद्धतीचा जो चंदन तिलक मिळतो रेडीमेड तो वापरला तरी देखील तुमची वात अगदी मस्त सुवासिक होणार आहे. तर या रंगामध्ये बोट बुडवून घ्यायचं. इथे मी अष्टगंध लावला आहे, तर फक्त वातींवरती या पद्धतीने फिरवून घ्यायचं. अगदी झटपट ही कामं होतात आणि आपल्या पूजेला अगदी प्रसन्नता येते. असं प्रत्येक सामान अगदी छान वापरलं, अगदी सात्विक पद्धतीने आपल्या हाताने बनवून वापरलं की पूजा देखील अगदी सफल संपूर्ण होते. तर इथे मी काही वाती अष्टगंधाच्या बनवल्या आहे आणि काही वाती तुम्हाला दाखवते चंदन तिलक लावून देखील बनवले आहे. पिवळा रंग येतो आणि अगदी सुवासिक अशा या वाती होतात. आणि चंदन तर देवाला प्रसन्न करण्यासाठी खूपच उपयोगी आहे. आता काही वाती मी हळदीच्या बनवते, अगदी मस्त पिवळसर रंग येतो. तुम्ही कुंकू देखील वापरू शकता. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी कुंकवाच्या वाती देखील खूप छान असतात. विकत या बऱ्याच महाग मिळतात आणि घरी अगदी आपण बोलता बोलता या बनवू शकतो, TV बघता बघता बनवू शकतो. तर इथे मी सर्व वाती बनवून घेतल्या आहे. तर आता या साईडला ठेवू आणि हे जे तूप आहे ते आपण वितळवण्यासाठी ठेवू. आणि या वाती सुगंधित होण्यासाठी, याला साजूक तुपाचा सुगंध तर आहे पण आणखीन सुगंध देण्यासाठी इथे मी भीमसेनी कापूर घेतला आहे. हा खूप सुवासिक असा असतो आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आपल्याला, त्यामुळे मी इथे भीमसेनी कापूर वापरणार आहे. तुमच्याकडे या कापराच्या वड्या असतील त्या टाकल्या तरी चालेल किंवा या पद्धतीचं देवाचं जे अत्तर असतं गुलाब मोगरा ते टाकलं तरी चालेल. तर इथे मी थोडा कापूर घेतला आहे, भीमसेनी कापूरच घेतला आहे आणि तो बारीक करून टाकला आहे. म्हणजे अगदी पटकन या तुपामध्ये मेल्ट होईल, पगळून जाईल आणि एक मस्त मंद मंद सुवास आपल्या दिव्यांना येणार आहे. तर आता हे तूप पगळलं आहे, कापूर देखील वितळला आहे आणि हे तूप आता जास्त गरम नाही आहे, अगदी कोमट झालेलं आहे. आता या वाती सेट करण्यासाठी या पद्धतीचे बर्फाचे ट्रे तर प्रत्येकाच्या घरी असतात किंवा या पद्धतीचे चॉकलेटचे मोल्ड असतील, सिलिकॉनचे चॉकलेट मोल्ड असतील. हा तर प्लास्टिकचा आहे, अगदी स्वस्त 10 रुपयामध्ये मिळून जातो. आणि किंवा तेही नसेल तर या पद्धतीच्या मोठ्या दिव्यांसाठी तुम्ही छोट्या वाट्यांमध्ये देखील या वाती सेट करू शकता किंवा औषधाच्या झाकणांमध्ये देखील करू शकता. पण सगळ्यात मोठी टीप म्हणजे या वाती यामध्ये ठेवण्या अगोदर तुपामध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायच्या आहे. याच्याने त्याचं टोक देखील भिजल्या जातं तुपामध्ये आणि ही वात एकदा पेटवली की लगेच पेटल्या जाते.
तर सर्व वाती मी तुपामध्ये पूर्ण भिजवून बुडवून घ्यायच्या आणि एक एक ठेवून घ्यायच्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आणि यावरती आता हे कोमट झालेलं तूप जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक साच्यामध्ये मी टाकून घेत आहे आणि तुम्हाला जितक्या हव्या तितक्या वाती तुम्ही बनवून ठेवू शकता. अगदी 60-70 वाती बनवून ठेवायच्या म्हणजे आपल्याला 1-2 महिने बघण्याची गरजच नाही. डब्यामध्ये भरून ठेवल्या की अगदी छान राहतात. तर या पद्धतीने मी सगळ्या साच्यांमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही या वाती सेट करण्यासाठी साजूक तुपासोबत मेणबत्तीचा वापर करू शकता. मी वनस्पती तुपाचा वापर केला आहे कारण ते तूपच आहे त्यामुळे तेच वापरलं आहे, कॅन्डल वापरली नाही. आणि ज्या उरलेल्या वाती आहे त्या या पद्धतीने डब्यामध्ये घालून त्यामध्ये तूप टाकून ठेवलं म्हणजे त्या देखील वापरता येतील. आणि या पद्धतीने हे जे ट्रे आहे भरून ठेवलेले ते फ्रीझरमध्ये ठेवले आणि अगदी 10-15 मिनिटांमध्ये हे अगदी मस्त घट्ट झाले आहे, अगदी छान सेट झाले आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या प्लॅस्टिकच्या ट्रेमधले जे मोल्डमधले आहे त्या वाती अगदी छान निघून येत आहे. फक्त थोडं टॅप केलं की लगेच निघून येतात. अगदी सुरेख याला आकार आला आहे आणि दिसायलाही खूप सुरेख दिसत आहे. वरती आपण रंग लावलेला आहे म्हणजे अष्टगंध लावला आहे, हळद लावली आहे, त्यामुळे खूप सुरेख दिसत आहे. तर अगदी पटापट या निघून येत आहे. या पद्धतीनेच मी या आईस ट्रेमधल्या देखील वाती काढून घेतल्या आहे. स्क्वेअर शेपमध्ये मस्त झाले आहे आणि याला हळद लावलेली आहे. त्या वातींचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी मस्त पिवळा धमक कसा आला आहे, तुपामध्ये रंग उतरला आहे त्यांचा. तर या सर्व वाती तुम्ही बघू शकता अगदी मस्त सेट झाल्या आहे, हार्ड झाल्या आहे. तुम्ही या फ्रीजमध्ये ठेवण्याची बिलकुल आवश्यकता नाही, फक्त साजूक तूप वापरलं तर तुम्हाला या फ्रीजमध्ये स्टोअर कराव्या लागतील. आणि या दुसऱ्या देखील वाती मस्त घट्ट झाल्या आहे. आपल्याला कधी कमी वात पडली की त्यामधनं आपण एक वात काढून घ्यायची आणि ती लगेच पेटवता येईल. या पद्धतीने डब्यात भरून ठेवायच्या आणि लगेच अशा दिव्यांमध्ये ऐन वेळेला पूजेच्या वेळी फक्त एक एक वात उचलायची आणि दिव्यावरती ठेवून घ्यायची आणि लगेच काडेपेटीने अगदी सहज पेटल्या जातात, कारण याच्या टोकाला देखील आपण तूप लावलेलं आहे त्यामुळे. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि यापुढील व्हिडिओ देखील खूप उपयुक्त आहे ते देखील नक्की बघा. आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.